गळ्यात ठुशी वाकू कशी, पायात चप्पल चालू कशी, सुंदर सासू चुलीपशी, दारी भरतार बोलू कशी. इच्छा नाही आता कशाची. आता मला सगळं गोकुळ दिसतंय, अख्खं गोकुळ दिसतं मला. पुढं बघ, जीव सुखी राहून दे, बघ पुढं कसं तुला दिवस दिसते. फांद्याला फांदी गुतली, ही गुतली, आणि त्याच्यामध्ये माझा जीव नाही गं आता लोंबकळ्या खातोया. मग सांग ना तू म्हणा. डबू पैसा, बोळपाड्या पैसा, एक आणा दोन आणे, आठ आणे, चार आणे असं पहिलं होतं.
हां.
आता नुसत्या नोटा, धंदा खोटा. शिवाजींनी गोरफट गडाला लावली खांडोळी करीन म्हणला तुझी खांडोळी, शिळ्या भाकरी संग खाईन, पण आपल्याकरता मर्द गेला, पण आपण कमवून दावलं. बोल.
मंडळी नमस्कार. माणूस हा एकमेव प्राणी आहे ज्याच्यामध्ये संवादाची क्षमता आहे. भगवंतानं हे वरदान आपल्यालाच दिलेलं आहे आणि तेही अगदी भरभरून. आपल्याला हसता येतं, आपल्याला रडता येतं, आपल्याला संवाद साधता येतो, आपल्याला विशेषतः नातीगोती कळतात. प्राण्यांना ठराविक काळानंतर नाही समजत ही नातीगोती. जोपर्यंत आपल्या हृदयात व्याकुळता आहे, जोपर्यंत आपल्या हृदयात प्रेम आहे, जोपर्यंत आपल्या डोळ्यात करुणा आहे, तोपर्यंतच आपण माणूस आहोत. एकदा का माणसातलं माणूसपण संपलं की तो यंत्र बनून जातो. एरवी स्वागतासाठी उत्सुक असणारी आणि आमच्या वाटेकडे डोळे लावून पाहणारी आजी आज मात्र कुठेतरी हरवल्यासारखी वाटत होती. माझी नजर तिला शोधण्याचा प्रयत्न करत होती आणि शेवटी दूरवरून नजर भेट झाली. जिजामाता कुठं गेलेस? हा, लांब गावाला गेलेस आज? हा,
बाबा टेकत टेकत काय करू? पुरी बरे आहेत का?
पाऊस उघडल्यामुळे तुला काय झालं, पाय फुटला का काय?
कशाचं पाय फुटले, स्वतः तिथे गेली होती, रातच्या जर ध्यान झाले, पण काय करू, इलाज नाही.
मग हा,
नाही बाबा, आता काय इलाजच.
आयुष्यातील चाळीस पन्नास वर्ष निसर्गाच्या सान्निध्यात राहिल्याने तिला एक प्रकारची अद्भुत शक्ती आणि निरोगी दीर्घायुष्य लाभले आहे. पण गेले काही दिवस तिला शरीरातील थकवा जाणवू लागलाय. कधी दवाखान्यात न गेलेल्या निसर्ग देवतेने आत्ता मात्र डॉक्टराकडे जाण्याची इच्छा व्यक्त केली आहे. शेवटी प्रत्येकाला निसर्गाचा नियम हा पाळावाच लागतो.
आमची अशी इच्छा आहे की तू अजूनही दहा एक वर्ष काढावीत,
काढ बाबा.
लगेच जाऊच नयेस तू.
असं ना,
तुझ्या ज्ञानाचा लय फायदा होतोय आम्हाला.
मग चालेल टिकव. पण म्हातारीला दवाखान्यात न्या, मग कुठं माझं जाणं नको आणि येणं नको, काय नको, माझी जागा बरी आणि मी बरी. गळ्यात ठुशी वाकू कशी, पायात चप्पल चालू कशी, सुंदर सासू चुली पशी, दारी भरतार बोलू कशी. आम्ही लई इमानाने बाबा, मी स्वतः तर इमानाने चांगली वागली, आता अजूनपर्यंत वागली बघ.
हो ना?
आणि आता तेच हृदयामध्ये माझ्यासारखं खेळात की मी केलं काय आणि आता माझ्या हृदयाचं होतंय काय.
हम्म, हम्म. हम्म. आयुष्यभर या हाताने केवळ कष्ट आणि कष्टच केले. मागे वळून पाहताना चेहऱ्यावरचे समाधान ही आजीची संपत्ती आहे. ना बंगला, ना गाडी, ना पैसा, कसल्याच मोहात ती कधी अडकली नाही. नीती आणि धर्म या वडिलांनी शिकवलेल्या मार्गावर चालत राहिली ही माऊली.
इच्छा नाही आता कशाची. आता मला सगळं गोकुळ दिसतंय, अख्खं गोकुळ दिसतं मला आता. हा, आता लिंबाची फांदी जा गुलमोहरला लागली, ह्या लिंबाचं गुलमोहरचं झाड, लिंबाचं झाड इकडे टेकलं, शीताळ म्हणा सावली झाली आणि मी बागेची माऊली ह्या जागेवर बसते आता. आता काय वाटतं की ही येत्यात जे पाखरं नेरला पपाट, त्यांनी सखुशीने यावं, शिटी मारावी, मी त्यांच्याशी बोलावं, बास एवढंच आभार मानिते.
म्हणजे म्हणजे तुझं कुठं मन गुंतलं नाही?
नाही, हा नाही.
म्हणजे ना तुला पैशाची, बाबा माझ्याकडे चार पैसे असावं अशी आशा, ना मला बंगला पाहिजे अशी आशा, ना मला जोफा पाहिजे जोफळा पाहिजे, असं काय नाही.
नाही नाही, मला माडी नको, मला बा माडी नको, बंगला नको, काही नको. एवढी सावली करून उपयोग काय?
<laughs>
बोल, सांग ना तू, का चुकतंय मा का माझं?
आता कुठं कुठं तरी तुझं मन गुंतलं म्हणजे.
मग गुतलं जात आहे बघ, ही फांद्याला फांदी गुतली, ही गुतली, आणि त्याच्यामध्ये माझा जीव नाही गं आता लोंबकळ्या खातोय. मग सांग ना तू म्हणा, आणि मला उचलली ना की कुठे का खड्ड्यात टाकेनात <laughs> ते काही म्हण.
हा. <laughs> आता मनापासून हसलीस बरं का मगापासून, नाही तर तुझ.
हा नाही, खरं नाही तर हृदय मोकळं म्हणजे मोकळं, पण लय मी नेल आता हे थांबलं. तू तुझी दो एक चिमणी आणि एक राघू आणि तो आमचा पोपट. हा, आणि ते पोपट जर नसता तर आम्हाला एवढी फळं मिळली असती का रे बघायला? सांग ना. हां, पण चांगलं झालं आपलं, पण त्याला आपल्याला बांधावता आलं पाहिजे. आलं का लक्षात? हे बांधावलं ना की आपल्या डोईन डोई पुर, आपल्या लेकरा बाळांच्या पर्यंत. हा, नाही बांधावलं तर पुरण का?
फाटकं नेसन पण नेटकीच ह्या कुंभारदाऱ्या दिसन. हा बोल.
फाटकन येसन पण
नेटकी दिसत कुंभारदाऱ्यात.
आ, आता कसं लाखातलं वाक्य बोललीस.
हा हा घामाचं करीन जिजामातवानी आणि चिरून साखर घालून खाईन आनंदाने.
आजीचा एक एक शब्द म्हणजे जीवनाचे तत्वज्ञानच आहे. माणसाने आयुष्यात नेहमी समाधानी असावे हे ती अगदी सहज सांगून जाते.
आपण चुकी करायचीच नाही. आष्टाब आपण चुकी करायची नाही. नमका माझं माझं काबाड ओझं असं करायचं नाही. मन खुल्लं करायचं फकस्त. आता बघ लय नाही पण गाडीने सीताफळं गावली असती, एवढी काळी पडून नासून गेली. यंदा फळच धरलं नाही, म्हणजे सालच डेंजर. धोंडा धोंडा म्हणजे धोंडाच.
असतं एक एक साल.
हा अधिक असला ना की तो अधिक चांगलाच नसतो, एखादा अधिक चांगला असतो पण ह्यो अधिक चांगला नाही लागला, कसा बी लागला नुसता.
हां हां
आपल्याला बसवलं कुणब्याला. माणूस मरते गवत उपसून उपसून शेतातली, आता काय त्याला मर्यादा आहे का? पुढं बघ जीव सुखी राहून दे, बघ पुढं कसं तुला दिवस दिसते ती.
हां
हा पण धोंडा म्हणजे तो धोंडाच.
पण कष्ट बारा महिने आपल्याकडे.
अरे बारा महिना असलं तरी सुपाळच ना.
कसं काय?
मग सुपाळ सगळं सगळं सुपाळ सगळं, काही फरक नाही.
पण लय पण लय जीवाला कष्ट आपल्या.
ते उलट चांगलं. आपल्या जीवाला कष्ट, मग कष्ट केल्याशिवाय तरी आपल्याला खायला मिळतंय का?
पण आराम का व्हायचा वा?
आराम मिळतो की मधल्या वेळेत.
कवाचा आराम? मेल्यावरच आराम मिळतो या.
नाही, मधल्या वेळेत आराम मिळतो बाराच्या पुढून. आणि संध्याकाळचं जेवलं खावलं दहा वाजता की झोपलं की ते सु सुस्ती येते मुकाट्याने मस्ती होऊन हातुरणात मुडा घालून पडतं.
रानात राहणाऱ्या निसर्ग देवतेला सहज म्हणून विचारले की तुला शहरात राहायला आवडते का? त्यावर काय म्हणते?
नाही बा, पुन्हा डेंजर. पुन्हा म्हणजे काय, लोकाची बोरी मुतायची चोरी, हिथं चुकले हिथं चुकू नको, शिकून जाऊ नकोस, असं पुण्यात असतं. आपलं म्हणजे बघ चारी वाटा मोकळ्या आहेत, चारी वाटा आपल्याला मोकळ्या आहेत, पण पुण्यात नाही बाबा. मी कशाला जाते पुण्यात माराय?
अगं हवेशीर सगळं असते.
मेलं तुझी हवा बघितली एकदा हवा घेऊन मग गेलते दोन तीन वेळा.
गेलती होय? केव्हा गेली होतीस?
कशा तर गेलते की राहिली होती.
पुण्यात गेलती तू? राहिली होती होय?
एक दिवस राहिले नंदच्या खोलीवर, लिकीच्या जारंड्याच्या, आणि एक दिवस राहिले बावच्या खोलीवर.
हां
ते काय रे, इथलं उठायचं आणि तिथं बसायचं आणि तिथलं उठायचं आणि तिथं बसायचं, त्याचा काय उपयोग?
हां
ए बाबा म्हणता मला पोचव गावात.
मग आपलं गावच बरं आहे ना.
आपलं गावच इथं हे आपलं बरं म्हणजे आपलं सोनंच हे, भोसल्यांचं सोनंच हे. शिवाजींनी गोरफट गडाला लावली, खांडोळी करीन म्हणला तुझी खांडोळी, शिळ्या भाकरी संग खाईन. पण आपल्याकरता मर्द गेला, पण आपण कमवून दावलं. बोल.
आजीच्या लेखी पैशाला किती किंमत आहे आणि आपले जीवन कसे सुखी होईल हे आजीकडूनच जाणून घेऊया.
जे पाहून माणूस उचलून चांगला टाकेन ना ते जगणं भाग्याचं.
की लोकांना पैसा लागतो ते कितपत खरं आहे?
पैसा लागतो म्हणजे आता दाना चणा असल्याशिवाय दाना कोणी देत आहे का सांग? चणा हातात असलं तर दाना कोणी देत.
पण आजकाल माणसापेक्षा पैशालाच लई किंमत झाली आहे.
आता किंमत झाली म्हणजे तशी पिरथीमीच वाढली, जग जाहीर झालं. आता पैशासाठी नरड्यावर पाय पुढे ठेवून गेला तरी आपलं नरडं कोरडं नाही पडत, त्याचं पडतं, पण आपण पुढे निघून जातो, ते बसतं बोंबलत. हा, हे निश्चित. सतीचं सतीच निघतं आणि खोट्याचं खोटंच निघतं. हा, बळपड्या पैसा, ढबू पैसा पाहिला, एक आणा दोन आणे. आता काय निघाले? चारचा दोनचा डोलर, पाचचा डोलर, दहाचा डोलर. हा, अरे जुनी नोट ती जुनी, आणि हे र काय चण, त्याचं काय येणं फुकट. ह्या वाट्याने आलं की त्या वाट्याने गेल, बसला बोंबलत दोडक्यासारखा कोण ना हो. हा, काय रे ते आपलं सती कसं ऐकल? हा, अरे पहिल्या पुरी ते बोळपाड्या पैसा घ्यायचा आणि त्यात कुकाची टिकली लावायची गोल. आणि आता काय चंगल रेंगल आणि मर तिकडे, तुम्ही इलीस तरी चालेल, पण मी शाबूत राहिलो पाहिजे, असं का चाललंय आता. बोल. बोळपाड्या पैसा असायचा पहिला.
हा ना?
हा, डबू पैसा, बोळपाड्या पैसा, एक आणा दोन आणे, आठ आणे, चार आणे असं पहिलं होतं.
हा,
आता नुसत्या नोटा आणि फेका, धंदा खोटा आणि चाल जपझापा, काय त्याचा उपयोग?
धंदा खोटा.
फुटली बांगडी माझी फुटली काचेची, आणि पुतण्याच्या जीवावरी उंद्या भरी न पाचाची. बट हा, शहाणपण सगळं आपल्या हृदयात खेळतं, पण त्याला रजवायला लागतं हाडाला. काय आता काय माझं पाचार होऊन बसले, खुट्याला ठोकलं तरी पाचार, रस्त्याने चाललं तरी पाचार.
आपण खुटाला जोपर्यंत पाचार लागत नाही तोपर्यंत तो थांबत नाही वाजायचा, नाही तर हातामध्ये येतो.
हा हा येतो,
म्हणजे पाचार किती महत्वाचं आहे,
पण ते पडतं ना ढुंगणावं मागं उताना.
पण ते गरजेचं किती आहे.
<laughs> हा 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 मग
आपण जात्यावर बसलं तर पाचार व्यवस्थित लागतं ना, नाही तर मिनटा मिनटाला निघतोय.
निघतोय कुठं हलतोय नाही, निदान डोक्यावर बसतो एखाद्याला आपल्या.
हा हा, मग
मग त्याला जपलं पाहिजे.
पदर कमरेला पदर खुसून घेतला की तो पदर निघायचा नाही, जात्याचा खुटाही निघायचा नाही आणि चालणारही रेटायचा नाही कुणाला.
हा, मग तुम्ही जरी पाचार झाले तरी किंमत तुमची कमी झाली नाही.
बोल. हा, नाहीच होणार.
हा, बांधा रुपये आहे तुम्ही.
नीती चांगली. हा, मुखात दात नाही, बत्तीस दात योग दात नाही, पण नीतीन धर्म चांगला मला गुरुनी शिकवला म्हणून हे दिवस मी बघितले. नाही तर कव्हाच गेले असते, पायला धोबला कव्हाच पोचावले असते मला.
मग तू टिकायचं कारण काहीतरी आहे ना?
हा, मग मी देवापाशी औषधच मागते.
हा,
हा, हाडका राहून दे पण जीव शाबूत राव ठेव माझा फकस्त अजून.
मग अजून त्याने तुझ्या लक्ष ठेवलंय
हा, पण मी सतीने म्हणून ठेवलं. मी सती नसते मी त्याने ठेवलं असतं का?
नाहीच.
त्याने काच मला पोचावली असती. पण मी सती सोडलंच नाही, ह्या खडकाव बसली या. हा, खानक्यानी खडूक वाजन दानक्यानी बसते इथं.
एक वेळ खडक आलं पण तू नाही आलायची.
<laughs> हा, आता पटलं ना. मग आपलं सती सोडायचं नाही. पण तू मला काही म्हण,
एक चिंता मात्र आजीला नेहमी सतावते की तिच्यानंतर या संसाराची काळजी कोण घेणार?
माझ्या माघारी ना नाही होणार, नाही होणार.
हा, कसं काय?
बघ तू म्हणशील काय म्हणते तुला का आजी, हे बघ मी अगदी हे बघ असं तोंड केलंय आणि तू शेगाडाक केलंयस ह्या, आणि मी असं केलंय बघ काय. पण माझ्या इथं गाढवायला त्यांच्या बापाच्यानी होणार नाही. दिवस उगवून तो आपल्या रीतीने तो येतोय भगवत झेंडा, पण ह्यांना त्या झेंड्याचा फायदा घेता येणार नाही.
हा,
काही म्हण, हे बघ ह्या वाट्याने जर माणूस वर गेलं ना तर इकडे बघणार नाही, तिकडेच बघून जाणार. आणि तिकून आलं ना तर ती तिकडेच बघून जाणार, असं ध्यानात ठेवतो. हा,
म्हणजे तुझं म्हणणं आहे तू आहेस म्हणून सगळे,
सगळे. हा,
आणि तू गेल्या
मी गेल्यावर तेच होणार आहे.
काय?
इकडं कोणी माणूस तिकडंच बघणारच नाही ह्या बाजू.
मंडळी, माणूस जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत स्पर्श, तोपर्यंत संवाद, तोपर्यंत सहवास. देवाच्या कृपेने ज्यांच्याकडे ही नाती आहेत त्यांनी ती जपली पाहिजेत, अगदी जीवापाड.
मला लई टाईम अजून जायला. तुला सांगितलंय ना, हे बघ टेपड्यावर दिवस गेला या.
हां.
हा, मला लई टाईम अजून. मी एक सोनं बघन तेव्हाच मी लाग जाणार, बिन बोलता जाणार बघ. सगळ्यांना विचारणार, असा आशीर्वाद देणार बघ. आणि लक्षात ठेव की हात जोडणार सगळ्यांना की आता संपलं माझं, बस.
मंडळी, रोज हजारो लाखो लोक जन्माला येतात. कोट्याधीश जन्माला आले आणि गेले. अनेक सत्ताधीश जन्माला आले आणि गेले. त्यांच्या नावांची नोंदसुद्धा इतिहासाला माहिती नाही. आपल्या येण्याची आणि जाण्याची नोंद जर इतिहासाने ठेवावी असं वाटत असेल तर आपापल्या क्षेत्रात इतकं सुंदर काम करा की जगाने आपली दखल घेतली पाहिजे.